नमस्कार. या ठिकाणी या कवितेचं शीर्षक आहे अपेक्षा. तर पहा, मला तुमच्याकडून जी अपेक्षा आहे, भीमसैनिकाकडून जी अपेक्षा आहे त्या संदर्भातली ही कविता लिहिली आहे. तर पहा, अरे भीमाच्या साठी थोडं अश्रू वाहू दे, अरे भीमाच्या साठी थोडं अश्रू वाहू दे, मला तुझ्या भक्तीमधला भीम पाहू दे. अरे अश्रू वाहू दे, असे थोडं अश्रू वाहू दे. अरे दक्ष राहू दे, असा तू दक्ष राहू दे. अरे भीमाच्या साठी थोडं अश्रू वाहू दे, मला तुझ्या भक्तीमधला भीम पाहू दे. माझ्या भीमाची ही दुनिया सारी, माझ्या भीमाची ही दुनिया सारी, माझ्या रमाची ही किमया भारी, माझ्या रमाची ही किमया भारी. लेखनी ही भीमाची हुतारी, आखनी ही रमाची एक धारी, आखनी ही रमाची एक धारी. अरे नम्र राहू दे असा तू नम्र राहू दे, अरे नम्र राहू दे असा तू नम्र राहू दे, मला तुझ्या भक्तीमधला भीम पाहू दे. अरे भीमाच्या साठी थोडं अश्रू वाहू दे, मला तुझ्या भक्तीमधला भीम पाहू दे. किती लढतील हे सैनिक भीमाचे, किती लढतील हे सैनिक भीमाचे, किती फिरतील हे चक्र युगाचे, किती फिरतील हे चक्र युगाचे. लढा देतील हे सैनिक रमाचे, लढा देतील हे सैनिक रमाचे, धडा घेतील ते लोक गुणाचे. अरे दक्ष राहू दे असा तू दक्ष राहू दे, अरे दक्ष राहू दे असा तू दक्ष राहू दे, मला तुझ्या भक्तीमधला भीम पाहू दे. अरे भीम पाहू दे असा रे भीम पाहू दे, मला तुझ्या भक्तीमधला भीम पाहू दे. संविधानाचा करशील तू जागर, संविधानाचा करशील तू जागर, ज्ञानदानाचा भरशील तू सागर, ज्ञानदानाचा भरशील तू सागर. पोट भरण्याचा धंदा न करशील, समाजाचा लढा तू उभारशील. पोट भरण्याचा धंदा न करशील, समाजाचा लढा तू उभारशील. अरे क्रांती होऊ दे, अरे क्रांती होऊ दे, अशी रे क्रांती होऊ दे, अरे क्रांती होऊ दे, अशी रे क्रांती होऊ दे, मला तुझ्या भक्तीमधला भीम पाहू दे. अरे भीमाच्या साठी थोड अश्रू वाहू दे, मला तुझ्या भक्तीमधला भीम पाहू दे. अरे मला तुझ्या भक्तीमधला भीम पाहू दे, मला तुझ्या भक्तीमधला भीम पाहू दे. जय भीम. या ठिकाणी या कवितेचे शीर्षक आहे अपेक्षा. ही कविता तुम्हाला जर आवडली तर नक्कीच DILBAHAR channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.